श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्यायाचे वाचन पाहणार आहोत. कारण महाराजांनी आपल्याला हे तीन अध्याय हे आपल्या आयुष्यासाठी दिलेले असतात. त्यातील पहिला अध्याय म्हणजे आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय म्हणजे आपल्या वर्तमानासाठी असतो आणि तिसरा अध्याय हे आपल्या भविष्यातील आपले आयुष्य, आपले जीव जीवनाला योग्य दिशा मिळण्यासाठी असतो. त्यामुळे ह्या तीन अध्यायाचे वाचन तुम्ही नक्की करावे. जो भक्त निष्ठेने अहंकार विसरून महाराजांना जीवनाचे अधिष्ठान बनवितो त्याचे जीवन श्री स्वामी समर्थ महाराज सुखकर व शांतिमय बनवितात. श्री स्वामी समर्थ महाराज ही एक शक्ती व तत्व असून श्री स्वामी समर्थ हा एक शक्तिमान मंत्र आहे. म्हणून प्रत्येक सेवेकऱ्याने नित्यसेवा म्हणून रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि श्री स्वामी चरित्र सारामृत सारामृतातील पोथीचे दररोज क्रमशः तीन असे अध्याय वाचून पारायण करावे. तर जराही वेळ न लावता पारायणाला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर्य यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी च माला दंडमंडलुदर कंट्याकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका विनाशा शेषशयनानंतवेशा अनामातीतानंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुतान मिळेली. जो अज्ञान तिमिर नाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगदुत्पत्तीचे कर्तव्य. मग घेत असे अवतार प्रत्यक्ष जो का त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोणा धर वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध.
चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटवंतास नमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरद प्रसादा कारणे. आहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदय रस हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर वैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी ते कडे ना पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या वर्णिता सर्व ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधीतून पाही अमल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरणम नाम प्रथमाध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभर्पणामस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राजाप्पा मोदी याचे घरी बसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आधार तयाचा केला की. त्यासवे एक पारसी आला होता दर्शनासी ते न पूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणते एके हारी दोघांसी बैसोनी दोरी तिसरेवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिल्या पुर बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तेथे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती जेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमच्या अंतर. काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासूनी. द्वादश वर्ष मंगळवेढाप्रती राहिले स्वामी राजयती. परीस त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची ना झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला वेगळी यतिवर्य कमरेवर ठेवणी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयाध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती. लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करून वसी मंगळवेढे सोडिले. मुळा माझी वास्तव्य करीत आप्पाटोळ झाले भक्त. तेथेचे साकले वृत्त अल्पमती के वर्णू. सवे घेऊन स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेल्या परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जले सेवकांनी पर नच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविद्ध होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यस्तव निश्चिती आले चोळापाचे गृहापती. स्वामीसी जाणून ईश्वर मूर्ती चोळापा करी आदर. योग यागादिक काही चोळापाने केले नाही. परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळापाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिकाधिक. तेव्हा राजा पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळापाचे गृहापती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली. लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपली या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला कायवानी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पायी आजवर झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना.
राव मुखातून वाणी निघाली, तोच यती मूर्ते पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली, समस्ते पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नुपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयाध्याय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.